नंतर मोठी बातमी, शेतकऱ्यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम हा संपलेला आहे. हजारो शेतकऱ्यांचं दिल्लीकडे आता ते कूच करत निघालेले आहेत. सिंधू बॉर्डरवरती तगडा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. पोलीस आणि रॅपिड ॲक्शन फोर्स सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे. तर आपण दिल्लीतही थेट दृश्य पाहतोय. शेतकऱ्यांनी केंद्र सरकारला दहा वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता आणि आता तो संपलेला आहे. त्यामुळे हजारो शेतकरी सध्या दिल्लीकडे निघालेले आहेत. चलो दिल्लीचा नारा त्यांनी दिलेला आहे आणि सध्या दिल्लीमध्ये नेमकी काय परिस्थिती अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, आपण पाहतोय की हजारो शेतकरी दिल्लीकडे कूच करत निघालेले आहेत. सध्याचे काय नेमके अपडेट्स आहेत?
अगदी श्वेता बरोबर आहे, कारण दहा वाजेपर्यंत सरकारला शेतकऱ्यांच्या वतीनं अल्टिमेटम दिलेला होता आणि चलो delhi अशा पद्धतीचा नारा जो आहे तो शेतकऱ्यांनी दिलेला होता. मी सध्या सिंधू बॉर्डरवरती उभा आहे आणि माझ्या पाठीमागची ही दृश्य तुम्ही बघू शकता श्वेता, की या बॉर्डरवरती अशा मोठ्या प्रमाणात पोलिसांचा तगडा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. ही करिता हरियाणाची बॉर्डर आहे, हरियाणा पंजाबमधून जे शेतकरी येणार आहेत ते याच बॉर्डरवरती येणार आहेत आणि या शेतकऱ्यांना दिल्लीकडे न जाण्यासाठी खरं तर अशा पद्धतीचा तगडा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीने रॅपिड ॲक्शन फोर्स जी आहे ती ती या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला श्वेता आपण जर बघितलं तर मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आपल्या असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि त्यामुळं ट्रॅफिक जे आहे ती अगदी मोठ्या प्रमाणात तैनात झालेली आहे. खरं तर दहा वाजता शेतकरी निघालेले आहेत श्वेता, पण त्यापूर्वीच ही सगळी तयारी जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. त्या दुसरीकडे जर बघायला गेलं श्वेता आपण तर या बॉर्डरवरती सरकारकडनं म्हणा किंवा पोलीस प्रशासनाकडनं थांबवण्यासाठी शेतकरी जर आलेच तर त्यांना थांबवण्यासाठी अशा पद्धतीनं मोठी बॅरिकेटिंग केली गेली आहे. फक्त लोखंडी बॅरिकेटिंग केलेली नाही आहेत तर श्वेता हे सिमेंटचे बॅरिकेटिंग आहेत ते देखील करण्यात आलेलं आहे. प्रत्येक बॉर्डर बॉर्डरवरती खरं तर अशाच पद्धतीची जी बॅरिकेटिंग जे आहेत ते करण्यात आलेले आहे. हे बघू शकतो श्वेता आपण, हे सिमेंटचे बॅरिकेटिंग आहेत. अशाच पद्धतीचे अनेक बॅरिकेटिंग जे जे आहे ते या ठिकाणी पाठीमागं दिल्लीच्या बाजूला आपल्याला बघायला मिळू शकतात. तर दुसरीकडे त्या बाजूने देखील म्हणजे हरियाणाकडून जी वाहतूक येत आहे त्या बाजूला देखील तशाच पद्धतीचे बॅरिकेटिंग्स मोठ्या प्रमाणात तयार तैनात करण्यात आलेले आहे. ही बघू शकतो श्वेता समोरची दृश्य आपण, ही लोखंडी बॅरिकेटिंग्स आहेत, त्याच्या समोर सिमेंटचे बॅरिकेटिंग्स आहेत, अनेक ठिकाणी खिळे देखील मारलेले आहेत. पण या ही जी बॉर्डर आहे श्वेता, ही बॉर्डर अजून सुरू आहे. या ठिकाणी खिळे मारलेले नाही आहेत, पण ज्या पा पाठीमागच्या बॉर्डर्स आहेत म्हणजे जी हरियाणा आणि पंजाबची बॉर्डर आहे त्या बॉर्डरवरती मोठ्या प्रमाणात जे आहेत ते खिळे मारण्यात आलेले आहेत. त्यामुळं तगडा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत श्वेता, प्रामुख्याने आपण जर बघितलं तर एम एस पीची मागणी असेल किंवा संपूर्ण कर्जमाफीची मागणी असेल, यासाठी शेतकरी आक्रमक झाल्याचं बघायला मिळतं. आणि दहा वाजता खरं तर श्वेता हे शेतकरी जे आहेत ते दिल्लीकडे कूच केलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी. त्यामुळे बघावं लागणार आहे की या शेतकऱ्यांचं वादळ दिल्लीच्या सीमेवरती आल्यानंतर पोलीस प्रशासन असेल किंवा सरकारकडनं कशा पद्धतीने ह्यांना थांबवलं जातं. सरकारची खरं तर रात्री झालेली बैठक निष्फळ ठरलेली होती, पाच तास बैठक झाली, सरकारमधील तीन मंत्री जे आहेत ते तीन मंत्री या ठिकाणी या बैठकीमध्ये होते. असं असताना ही बैठक निष्फळ ठरलेली आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे की शेतकऱ्यांचं समाधान सरकार करतं की शेतकऱ्यांचं हे वादळ दिल्लीच्या सीमेवरती पुन्हा एकदा मागच्यासारखं घोंगवतं, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. श्वेता.
नक्कीच या शेतकऱ्यांच्या मोर्चा वेळोवेळी आम्ही तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहणार आहोत. तुर्तास हे अपडेट दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.